शहरातील कचरा डेपो समोरील रस्त्यावर मंगळवारी दुपारी एक विचित्र अपघात घडला. या अपघातामध्ये पाच वर्षीय शाळकरी मुलगी व तिचे वडील जखमी झाले असून सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे. घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार रामकृष्ण जाचक हे आपल्या मुलगी त्रिशा हिला शाळेतून घेऊन दुचाकीवरून घरी जात होते. त्रिशा ही एक खासगी शाळेत ज्युनियर के जीमध्ये शिक्षण घेत असून नेहमीप्रमाणे शाळा सुटल्यानंतर तिचे वडील तिला घरी घेऊन चालले होते. दरम्यान मागून भरधाव वेगात आलेली वॅगनर आर गाडी क्रमांक एम एच शून्य एक ई एम एकोणऐंशी अठ्ठावन्न हिने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेमुळे संतुलन ढासळून त्यांच्या दुचाकीने समोर चाललेल्या घंटागाडीला मागून धडक दिली. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे घटनास्थळी एकच गोंधळ उडाला. जोरदार अपघातात वडील आणि मुलगी रस्त्यावर फेकले गेले. मात्र हेल्मेट व इतर सुरक्षेमुळे गंभीर दुखापत टळली. दोघांनाही किरकोळ दुखापती झाल्या असून जवळच्या खासगी रुग्णालयात त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच चुंचाळे पोलीस चौकीचे पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि वाहतूक सुरळीत करण्याचे काम केले. संबंधित वाहन चालकास ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास चुंचाळे पोलीस करत आहेत. या घटनेमुळे पालकांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. शाळेच्या वेळेस वाहने अतिवेगाने चालवणाऱ्या वाहन चालकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे.